नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजबे. पाहत राहा पोलीस नागरिक चॅनल आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण तारापूर औद्योगिक क्षेत्रातील शत्रुंजय डायिंग विविंग mills limited, plot number D1, MIDC Tarapur या कारखान्याजवळ आपण आलो आहोत. या कारखान्यामध्ये गेल्या 10 महिन्यापासून काम करत असलेले अभिलाषा दीपक आचार्य, वय वर्ष 28, राहणार साईलोकनगर, गणेशनगर, बोईसर येथील रहिवासी, म्हणजे भाडेपट्टी राहणारी बिहार येथील रहिवासी आहे. ही महिला गेल्या 10 महिन्यापासून इथे काम करत होती. या महिलेला सर्पदंश झाल्याने सर्पदंशाने तिचा मृत्यू झाला, म्हणजे साप चावल्याने तिचा मृत्यू झाला. आणि या महिलेला पहिला किमा हॉस्पिटलला ॲडमिटसाठी ॲडमिट केले होते, मात्र त्यानंतर तिला परत हॉस्पिटल इथे ॲडमिट करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. त्या महिलेचे पती दीपक आचार्य याला घेऊन काही स्थानिक नेते कंपनी व्यवस्थापनाशी संपर्क साधून त्याला 12 लाख आणि 42,000 रुपये अंतिम संस्कारासाठी त्याला मिळून दिले. कंपनी व्यवस्थापनाने पण गरीब महिलांची मदत केली, त्याबद्दल कंपनी मालकाचे बी धन्यवाद. मित्रांनो, या महिलेचे तीन तीन मुलं आहेत, एक 12 वर्षाची, एक 10 वर्षाची आणि एक 8 वर्षाचा मुलगा आहे. मित्रांनो, आता हे तीन मुलं अनाथ झालेले आहेत आणि कंपनी मालकांनी 12 लाखाचे निधी त्यांना दिलेला आहे. एक 10 महिन्यात काम करत असलेल्या महिलेला एक 12 लाखाचे कम्पेन्सेशन म्हणजे दिले आहे, कारण 10 महिने काम त्या महिलेने काम केले होते. आता बघू, आता या ठिकाणी असे अनेक अपघात घडतात, ते कळते न कळते, काही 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 घटना माहीत पडते तर काही घटना माहीत पडत नाही. असे अनेक घटना तारापूर MIDC घडत आहेत. मात्र कारखाना निरीक्षक आणि सरकारी कामगार अधिकारी कार्यालय हे पालघर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात स्थलांतर असल्यामुळे त्या येथील जे कामगार आहेत ते बिचारे, त्यांना न्याय मिळत नाही, ते घाबरतात. कलेक्टर ऑफिस मोठा आहे आणि इथून त्यांना जाण्या येण्यासाठी खर्च परवडत नाही, त्यामुळे ते न्यायापासून वंचित राहतात. तरी आमची अशी मागणी आहे की तारापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये सरकारी कामगार अधिकारी कार्यालय आणि कारखाना निरीक्षक कार्यालय इथे स्थलांतर करावे. आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत. कामगारांची समस्या समजून आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत आणि लवकरच आम्ही कलेक्टर जिल्हाधिकारी पालघर इथे एक पत्र देणार आहोत की मॅडम, या या भागामध्ये तुम्ही कलेक्टर ऑफिस, आपला जिल्हा सरकारी कामगार अधिकारी आणि कारखाना निरीक्षक कार्यालय इथे स्थलांतर करावे.